तर लगेचच राज्याचे कृषी मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस मतदारसंघाच्या महायुतीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगनी माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय आमदार लोकप्रतिनिधी माजी लोकप्रतिनिधी महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे अध्यक्ष विविध आघाड्याचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ आणि आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंकजाताईंच्या उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित बीड जिल्ह्यातील मायबाप मतदार बंधू अग्नीनो आणि माझ्या पत्रकार मित्रानो खरतर ही लोकसभेची निवडणूक आहे आणि अनेक मान्यवरांनी भाषण केली काही काही भाषण तर अशी झाली आजकाल आय पी एल चालू आहे एखाद्यानं नऊ बॉलमध्ये अडोतीस रन काढाव्यात असं आडसकरांचं भाषण सुद्धा झालं आणि सुरेश यांना तर देशातून पार जिल्ह्यात आले तर इथपर्यंत वाढ बघू लागलो म्हणजे जिल्ह्यात गेली इथे माझ्या दृष्टीने ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत्त आणि जयदत्तचे सगळे कार्यकर्ते सुरेशांना जे कार्यकर्ते शांत बसा सगळे शांत बसा आणखीन वेळ आहे आपल्याला आणखीन हाफ टाईम आहे या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आहे आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने सांभाळलेली आहे प्रामाणिकपणाने पाळलेली आहे या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खरं तर ही देशाची निवडणूक आहे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचं आणि हा देश ज्या वेळेस ज्याच्या हातात द्यायचा त्याच्या माटेबाग आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे <laughs> अरे या बीड जिल्ह्यानं एक आदर्श निर्माण आहे जो या देशात मला वाटत नाही कुणाला सांगता येईल या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे बावन ला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्याने देशाच्या सर्वभौम सभागृहात रखमाजी पाटील धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या त्या देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवला द्वारकादास मंत्री महेश्वरी 2162 ला या जिल्ह्याचे खासदार म्हणून देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये या जिल्ह्याचा जनतेने पाठवला आले या बीड जिल्हामळे आले बीड जिल्ह्याचा बायबाप जनतेनी कोण आहेत कुठले कुठून आले मराठा समाजाचे विचारलं नाही या देशाचा सर्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पंडित समाजाचे या या देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवले गंगाधरप्पा बुराड यांच नाव घेतलंय केशर काकू क्षीसागरांचा सा। बाबा सागरांचं सा। रुजिनीताई पाटलांचं सा। जयसिंगराव गायकवाडांचं स्वर्गीय मुंडे साहेबांचं सा। आमच्या धाकल्या प्रीतमताईचं एकदा नाही दोनदा आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं प्रीतमला ताईला जरी ही निवडणूक खालकी वाटत असली उमेदवार म्हणून पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात नुक्षाँ नुक्षाँ या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही हे आपण सर्वांनी लक्षात घ्या <प्थाँगा> एवढे सगळे खासदार जात पात पलीकडे जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे उमेदवार कोण आहे काय समोर कोण आहे आडसकर साहेब म्हणले बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हवाडा हे येत आता हा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलात आणि बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंगा पप्पा कॅन्डिडेट आहे सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार ते मलाही माहिती आहे आमच्या पंकजा ताईलाही माहिती आहे ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत त्यांना माहिती आहे बहुरंग लहानी सोबत तर मोठी मुद्दा हा की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर हे खरे अडसकर सर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही याचा अर्थ काय मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन माफी मागतो खोटी शपथ खाल्ली जाऊ द्या माफ करा नाही नाही

आचार संहिता लादायच्या दोन दिवस अगोदर पक्ष प्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर माहितीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि गेसच्या दोन्ही कारखान्याचं एक्सटेंशनचं प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं उपमुख्यमंत्री अजीदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही याचं झालं तरी ह्यांनी गौरंदपणा केलाय की कृषी मंत्र्यांनी बघावं की मी शेती काय करतो ओके का आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं पाठिंची मला वाईट वाटतय काय गोष्टीचा आज स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो या ठिकाणी पुतळा इथं बसलेल्या असंख्य जणात माझ्या सहित या क्षणाला अंगावर काटा येतो अनेक निवडणूक आठवतात हो एकोणीसशे पंच्याण्णव ची रजनीताईची निवडणूक आठवती कॉलेज जीवनात होतो रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि समोर रजनी पाटील आहेत माझ्या भगिनी मी उभा तुम्ही निवडून द्या <प्थाँगा> जयसिंग काका विचार बघित उभा केला कधी बघितलं नाही जात पात, ना ना पात काय मी उभा जयसिंग काका निवडून आले पाहिजे <प्थाँगा> एकोणीसशे नऊ ला नव्याण्णव ला सुरेशांना आपण दोघांना उमेदवारी दिली तुम्ही दोघांना उभं केलं दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडेवय यांना निवडून द्या तुम्ही उमेदवार तुम्ही उभा तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही गोपीनाथ आहे आपल्यापैकी अनेक जण इथं धोंडे साहेब आपण सुद्धा अनेक जण अनेक जण इथं आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे लक्ष्मण अण्णाला निवडून द्या मी उभा आहे मुंडळा ताईंना निवडून द्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना माझ्यासाठी आज या ठिकाणी या बीड जिल्ह्याची निवडणूक जात पात धर्मावर जाती आमची जात काढली जाती कधी या बीड जिल्ह्यानं जातीपातीचं राजकारण आपण सगळ्यांनी स्टेज वरच्या सांगावाच आंदोलन झालं अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीशे अठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे हो मला बोलायचा अधिकार आहे नरड्यातनं रक्त पुढेपर्यंत सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे आत्ता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत सरकारने मान्य केलं आंदोलकाचा सन्मान केला समाजाचा सन्मान केला आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्याला पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला आरक्षण पाहिजे म्हणून कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं ज्याचं राव होय भौरंग सोनवणे कारखानदार कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत का या कारखानदार पुत्रासाठी हे आंदोलन या व्यक्तींनी आज ज्या जा जाऊन मत मागतोय या व्यक्तींनी या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातल एक भाषण मागच्या वीज वर्षातल्याने दाखवा अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर एक एकदा या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला एक उदाहरण दाखवा प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहेत अवका मॅनेज नाही म्हणून शपथ घ्यावा लागती आणि ह्यांनी आता म्हणलं की काय दिवे लावले जिल्ह्यात पाच वर्षाचा पंकजा नंतर माझ्यावर जबाबदारी आली अडीच वर्ष का होईना कोविडच्या काळात तशाही परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला या बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं सात पात धर्माच्या पलीकडा काय विचार करावा लागणार आहे पुढच्या उमेदवाराला ते विचारलं की या बीड जिल्ह्याला काय पाहिजे त्याला विचारा बरं कुणीतरी पत्राने पत्रकाराने की कि किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायची आहे अरे आमची आम्हाला लाज वाटते की हा बीड जिल्हा एवढा माग असलेला की एक लाख बहात्तर हजार हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन आहे म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का आपल्या जमिनीला पाणी नाही त्या बीड जिल्ह्यातला मनगटात ताकद आहे ता। मन ता पण शेतात पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ता ताकदीनं ऊस आमच्या बीड जिल्ह्यातला तोड मजूर तोडतो ह्या मला शोभणारी गोष्ट नाही अरे किती दिवस जात धर्म याच्या जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे आणि आज या उमेदवारी अर्ज दाखल ताईंच्या सभेमध्ये पूर्वक सांगतोय महायुती म्हणून सांगतोय बहिर भाऊ म्हणून सांगतोय प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीचं एकशे बासष्ट कोटीच गोदावरीच तुटीच खोरं ज्याच्यात सत्तावन टीएमसी पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे पाच वर्षामध्ये सात लाखाच्या पेक्षा जास्त जमीन ही बागायत करण्याचा शब्द आज या निमित्ताने या ठिकाणी आम्ही घेतो हे बीड जिल्ह्याला पाहिजे चांगले आपल्याला माहिती आहेत अतिशय चांगले झाले माहिती आहेत आता हवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार मानला किती जण मेले याची जबाबदारी घेता का आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे खोट आहे का आडसकर साहेब होय खरंय ना तुम्हाला माहिती परिस्थिती चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना आता बिडवून मांजर शुंग्याकड जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो आता तुम्ही गेला नाही मी गेला नाही मलाही माहित नाही काय मला सांगा हा रस्ता जाताना हा रस्ता कुठल्या जातीतल्या माणसाचा जातो हा रस्ता झाल्यानंतर कुठल्या जातीतल्या माणसाच्या जमिनीचा भाव घडणार याचा विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतम ताईने केला सरकार म्हणून केला मग विकासामध्ये कधी जात पाहत येत नाही आज हे मोठे सगळे हवे झाले तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याच्या सांगा गळ्याचे अंग सांगा किती पटाने वाढले पुढच्या पन्नास वर्षात पा, पन्नास वर्षाच पाचच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे त्यांची जी उडबस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत बस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव टक्के प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील मन्दो। क्यों आमी आता हे समोरचा उमेदवार म्हणतो आम्ही एक वर्षात रेल्वे अरे पटरी तर आमची सगळी आणली बीडापर्यंत रेल्वे आली आता राहिले काय मुद्दा हा नाही कि एक वर्षामध्ये परत येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल मुद्दा आमच्यासाठी हा आहे पंजाताई या भागाच्या खासदार म्हणून ज्या वेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदेळीमध्ये बसताल त्यावेळेस येऊन बीड मार्गे आस्ती मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे पाच तासात कुठं वंदे भारत याच्यासाठी ही निवडणूक पण मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहे नव्हतं म्हणून आज जोडून काय काय विनंती कुणीही समजायची गरज नाही कुठलीही निवडणूक कुठलीही लढाई ही सोपी नसते आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी जनला जनला आव्हान केलं जनला जनला स्वर्गीय मुंडे साहेबांचा नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रयत्न केला त्या सगळ्यांना माझ्या सगळ्याला ही निवडणूक जरी तेरा तारखेला मतदान होत असलं त्याचा निकाल चार जून ला तीन जून ला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे हे विसरू नका हे वर्ष हेले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं भारत जे प्रयत्न केला पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे पुना ला लिया। दिदी दुसरे पुना ला आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचंय आणि केंद्रात पाठवायचं ही शपथ आज तुम्ही घ्या ही शपथ घ्या आज ह्या शक्तीची गरज आहे आणि हे जर तुम्ही विसरलात तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला तिथीत कसे मॅनेज होतील एक सांगतो आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे या महायुतीवरती विश्वास आहे दोंडे साहेब आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो तुमचे अर्धे वाढले पाहिजेत परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो सगळ्यांच व्यवस्थित आहे सगळ्यांनी इमारे इतबारे आपल्या पाठीमागच एक ना एक एकमत म्हणते ते आई ताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल बीड जिल्ह्याच मागासले पण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल आणि एवढंच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल हा विजय तुम्ही अभिरतपणे कुठलाही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता कामार कष्ट करा हाची कार करा कायम सेवा करायला आहे पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी आहेच अण्णा म्हणले पुढे काय होईल एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले खर तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते अजित बसले होते हे सगळेच बघायला लागले ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त आपली आपली मत ताईच्या आपल्या झोळीत टाका तुम्हाला आज भीक मागतोय एवढी हात जोडून विनंती आहे मी सुद्धा तुमच्या कामी आलो कुठं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे विरोधकांनी सुद्धा जबाबदारीने टीका करावी जबाबदारी ला ना तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही पाच विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सर्वभौम सभागृहात मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे या संकल्प हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्ताने आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर चा साथ साथ चार तारखेला आनंदाचा गुलाब आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणी की पुन्हा साहेब आपल्यात आले खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर धनगर समाज बांधवांच्या वतीनं ताई साहेबांचा एक सत्कार होतोय आदरणीय पंकजा ताई साहेबांना विनंती आपण तो स्वीकारायचा आहे उत्स्फूर्त भावनेनं सत्तर वर्षाचे एक आजोबा आपला सत्कार या ठिकाणी करण्यासाठी उपस्थित आहेत आपण त्यांना विनंती करूयात त्याचबरोबर धनगर समाजाच्या विविध संघटनांचे नेते रासपचे नेते आदरणीय अण्णासाहेबजी मतकर साहेब यांनाही विनंती आपण समोर यायचं आहे यशवंत सेनेचे से बाळासाहेबजी धोडतल यांनाही विनंती आहे आदरणीय साहेब आदरणीय माधवजी निर्मळ साहेब या सगळ्यांना विनंती आहे ताई साहेबांचा सा या राबत्या शेती मातीतल्या हातांच्या माध्यमातून हा सन्मान या ठिकाणी होतोय आपण एकदा टाळ्यांचा गजर ताई साहेबांचा हा सन्मान होत असताना या ठिकाणी करायचा आहे तुम्ही खोदिली वेदना रचली लोकनेतृत्वाची गाथा मने आमुची मोहरून आली फुलला बीड जिल्ह्याचा हा माता ताईसाहेब